Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आमचा अचानक असा बनलेला प्लॅन म्हणजे समर्थला घेऊन राणीच्या बागेत जायचं. जसं की तुम्हाला माहिती आहे, माझ्या बहिणी आल्या होत्या, सो त्यांना पण फिरायला भेटेल आणि समर्था पण फिरेल. सो सगळी मिळून आम्ही फिरू म्हणून हा प्लॅन बनलेला. पण तिथे गेल्यावर समजलं की ते बंद होतं. पोचल्यावर समजलं तिथे काहीतरी प्रॉब्लेम चालू होता. मग तो प्लॅन कॅन्सल केला आणि म्हटलं एवढ्या लांब येऊन मग गेटवेला जायचा प्लॅन केला. त्यासाठी इथे बस पकडली आणि इथल्या बसचा पण एक्सपिरियन्स खूप वेगळा होता. म्हणजे हे वेगळ्या बस म्हणजे अशा आम्ही गावी नाही बघितलेल्या आणि बाकी पण कुठे नाही, वेगवेगळ्या सगळी जिथे जाशील तिथे वेगळ्या बसेस. सो बस पकडलेल्या आणि समर्था पण खूप खुश होती इथे. ती शांत होती जरा, कारण दमलेली, झोपलेली ती आणि ऊन पण होतं थोडं. पण इथलं वातावरण एवढं भारी होतं ना, सगळ्या बिल्डिंग बघून एवढं बरं वाटलं. म्हणजे हा एक्सपिरियन्स पण खूप छान होता. सगळ्या जुन्या बिल्डिंग्स होत्या, त्या बघून म्हणजे असे पहिल्यांदा कधीच नाही बघितलेलं त्या बिल्डिंग. आणि इथलं वातावरण खूप शांत होतं. इथे गर्दी गोंधळ हे बिलकुल नव्हतं. छान छान अशी हवा होती. आणि इथे बघा, ही माझी बहीण वाटतं ही पहिल्यांदाच आली असेल गेटवेला. आणि इथे ही दोघं पण म्हणजे बाहेर आम्ही ते सगळं बघत होतो, वातावरण वगैरे. आणि हे खूप असं छान वाटत होतं इथे येऊन. आणि तेच मी इथे थोडंफार का होईना मी असं कॅप्चर केलं आठवणी म्हणून. त्यानंतर आम्ही जाऊन पोचलो इथे ताज हॉटेल. हे सर्वांना माहितीच असेल, साईडला तुम्हाला दिसेल ताज हॉटेल, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. हे सगळ्यात फेमस आहे इथलं ताज हॉटेल. आणि त्याच्यानंतर हे पण बघून बरं वाटलं, म्हणजे खूप भारी वाटलं. इथल्या बिल्डिंग्स तुम्ही बघू शकता, खूप जुन्या आहेत आणि छान पण आहेत, कारण इथे सगळी रिच लोकं राहतात, त्यामुळे वाटतं हे सगळं मेंटेन ठेवलेलं आहे त्यांनी. आणि त्याच्यानंतर आम्ही गेटवेला पोहोचलो. पर्यटकांची पण भरपूर गर्दी होती. सो त्यामुळे पर्यटक पण होते आणि थोडंसं ऊन होतं, पण हवा पण येत होती तेवढीच. त्यामुळे पहिला आम्ही ते नाही शूट केलं, पहिला आम्ही खाऊन वगैरे घेतलं, कारण तिथे उतरल्यावरच सगळं पाणीपुरी वगैरे, काकडी वगैरे, म्हणजे बऱ्याच गोष्टी खाण्यासाठी असतात, आईस्क्रीम वगैरे. त्याच्यानंतर गॉगल्स वगैरे घेतले आम्हाला तिघांना पण आणि गेलो. आणि इथे पण जाऊन फोटोशूट वगैरे, म्हणजे फोटोग्राफर्स तुम्ही बघू शकता. तिथे आम्ही फॅमिली फोटोग्राफ्स काढले आणि छान छान असे फोटो काढले समर्थाचे पण. आणि तेच ऊन लागत होतं म्हणून सगळ्यांचे असं चेहरे असे पडलेले होते. पण आम्ही चौघांनी पण खूप एन्जॉय केला, कारण असं पुन्हा पुन्हा हा चान्स भेटत नाही. त्याच्यात कोणतरी फिरवायला असेल तर अजूनच बरं. त्यामुळे लग्नानंतर असं होतं माझं की माझा नवरा मला सगळीकडे फिरवेल. सो तेच आता होते. म्हणजे जास्त असं नाही फिरवलं आहे, पण जेवढे जिथे पण जातो ना तिथे आम्ही खूप एन्जॉय करतो आणि खूप बरं वाटतं इथे गेटवेला येऊन. पुन्हा ताज हॉटेल सगळं बघितलं, त्यामुळे अजूनच छान वाटत होतं. इथे आम्ही बोटिंग वगैरे नाही गेलो, कारण समर्था अजून खूप छोटी आहे, सो तिला घेऊन नाही गेलो. पण इथलं वातावरण एक नंबर होतं. त्यानंतर ही बघा समर्थाची इथे कशी मजा मस्ती चालू आहे. आणि बाहेर फिरण्याचं एक कारण म्हणजे ही या दोघांकडेच होती, त्यामुळे आम्हाला घेण्याचा काही त्रास नव्हता हिला.
खाली सोडल्यावर ही खूप पळत होती. सगळीकडे असे पर्यटक होते, त्यांच्यामध्ये अडकून पडत होती. त्यामुळे खाली असं तिला नाही सोडलं. ती मावशींसोबत गप्पा मारत होती आणि त्यांना पण खूप बरं वाटलं आणि आम्हाला पण बरं वाटलं. सो असा होता आमचा आजचा दिवस. I hope तुम्हाला हा व्हिडिओ छान आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.